असं पंतप्रधानांनी वारंवार हे स्पष्ट केलंय की देशाचा विकास ही प्रत्येकाची जबाबदारी आहे आणि म्हणून त्यांनी सबका प्रयास असंही सबका साथ सबका विकासला जोडलं. आणि त्यामुळे या प्रगतीच्या वाटेवर चालताना आपल्याला प्रत्येकाला काय करायचंय याची जाणीव सगळ्यांमध्ये निर्माण करण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम की ज्याच्यामध्ये 5 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीच्या लक्ष्य प्राप्तीसाठी, ते उद्दिष्ट गाठण्याकरता सरकार काय करतंय, राज्य सरकार काय करतंय आणि आपण सगळ्यांनी मिळून काय करायला हवं, ही जाणीव विकसित करण्यासाठीचा हा उपक्रम होता. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने केंद्राने या सगळ्या विषयाचा गांभीर्यपूर्वक विचार केला आहे, विशेषतः मुंबई महानगर प्रदेश विकासाचा, त्याच्यामध्ये ठाण्याची खूप महत्त्वपूर्ण भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम ठाण्यात केला, कारण या सबंध विकासाच्या रथाचं एक प्रकारे सारथ्य करण्याचं काम ठाण्यावर आहे आणि मुंबईच्या विकासाच्या प्रश्नांचं उत्तर देखील मुंबईच्या उत्तरेला म्हणजे ठाण्यामध्ये आहे. त्यामुळे या कार्यक्रमाचं महत्व.
नमस्कार, मेरा नाम एना रॉय है। मैं प्रिंसिपल इकोनॉमिक एडवाइजर हूँ नीति आयोग में। नीति आयोग कोऑपरेटिव फेडरलिज्म के तहत राज्य सरकारों के साथ काम करता है ताकि जो हमारा विकसित भारत का जो हमने सपना हमको दिखाया है माननीय प्रधानमंत्री जी ने, उसको हम रियलाइज कर सके। और जैसे कि माननीय प्रधानमंत्री जी कहते हैं, अगर राज्य विकसित नहीं होंगे तो देश भी विकसित नहीं होगा। इसी के तहत एक ग्रोथ हब इनिशिएटिव लॉन्च KIA गया और उसके अंडर हमने मुंबई मेट्रोपॉलिटन रीजन के ऊपर काम किया और उसके लिए हमने एक प्लान बनाया 2030 तक कि वो 1 ट्रिलियन कैसे अपना जीडीपी जीवीए कर सके। वो प्लान को आज मैंने यहाँ पे साझा किया। Thane के जितने भी अलग-अलग सेगमेंट्स के लोग थे, चाहे वो साइंटिस्ट हो, फाइनेंशियल सेक्टर से हो, आर्किटेक्ट्स हो, बाकी के प्रोफेशनल्स हो, उन सबके साथ ये प्लान साझा किया। ये जो प्लान है वो माननीय चीफ मिनिस्टर सर और डेप्टी चीफ मिनिस्टर्स ने 12 तारीख को लॉन्च किया था। और यहाँ पे हम इतना इम्पोर्टेंट इवेंट था क्योंकि प्लान बनाना एक चीज़ है, उसको इम्प्लीमेंटेशन के लिए हमें जो स्थानीय लोग हैं उनसे बात करना बहुत ज़रूरी है। तो आज का जो इवेंट था वो बहुत ज़रूरी था और उसमें हम कंसल्ट कर पाए स्थानीय लोगों से। तो मैंने तो प्रेजेंट किया, लेकिन इतना एंथुसियास्टिक क्राउड था, उन्होंने इतने कमेंट्स दिए, तो मैं बहुत सारे सुझाव लेके जा रही हूँ और मैं आशा करती हूँ कि आगे भी हम इस तरह से और मिलके और जो भी हम प्लान लाएं वो हो कि ज़मीनी जुड़ाव रहे उनसे, ताकि वो सिर्फ कागज़ों में ना रह जाए। तो वो मैं समझती हूँ कि आज का इवेंट उस पहलू से बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है। नमस्कार।
रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीच्या माध्यमातून आज 5 ट्रिलियन इकॉनॉमी आणि महाराष्ट्राचं योगदान या विषयाचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. याला भारताच्या नीती आयोगाचे CEO BVR Subrahmanyam sir आणि ॲना रॉय या प्रिन्सिपल इकॉनॉमिक ॲडवायझर प्रत्यक्ष उपस्थित झाल्या. आणि हे जे MMR region आहे, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन आहे, या रिजनचा विकास हा कसा होणार आहे, या विकासाबरोबरच महाराष्ट्राचं जे देशपातळीवरती 5 ट्रिलियन इकॉनॉमीमधलं जे योगदान आहे ते योगदान कसं असेल या विषयामध्ये विस्तृतपणाने ॲना रॉय यांनी एक प्रेझेंटेशन केलं. तसंच त्यानंतर BVR sir, नीती आयोगाच्या CEOंनी देखील हे विस्तृतपणाने महाराष्ट्राची देशाच्या विकासामधली भूमिका ही मांडली.
किती महत्वाचा होता हा प्रोग्राम आज ठाणेकरांसाठी? ठाण्यामध्ये हा पार पडलेला.
ठाण्यामधल्या वेगवेगळ्या सेक्टरमधली लोक आज या कार्यक्रमामध्ये सामील झाली होती. इंडस्ट्रीमधली रिप्रेझेंटेशन, CA institutes होत्या, फायनान्शियल बँकिंग सेक्टरमधली, आर्किटेक्ट्स, शहर विकासामधली लोक, अशी जे शहराला आकार देतात, जे शहराबद्दल विचार करतात, अशी वेगवेगळी स्टेक होल्डर्स आज या कार्यक्रमामध्ये सहभागी मोठ्या संख्येने झाले होते. आणि या कार्यक्रमामधनं जाताना त्यांना नक्कीच पुढच्या 10 वर्षाची जी दिशा आहे, या देशाची दिशा आणि त्याचबरोबर महाराष्ट्राची आणि मुळात आपल्या आयुष्यामध्ये या सगळ्या प्लॅनिंगचा काय फरक पडणार आहे, आपलं आयुष्य कसं सुसह्य होईल, याबद्दलची नक्कीच एक आशावादी चित्र घेऊन जातील.